स्वागत करतो. तर मित्रांनो, आवाज येत आहे एकदा सांगून द्या. आवाज अगोदर येत नव्हता, मी आताच लाईव्ह आलो होतो, पुन्हा लाईव्ह आलो. एकदा आवाज येत आहे का क्लिअर सांगून द्या सर्वांनी. हॅलो सर केशरी. चला पहा, आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जेवढ्याही मुली किंवा महिला किंवा विधवा किंवा परित्यक्त्या कोणत्याही महिला, पहा अगोदर सांगा आवाज येत आहे का क्लिअर आपला? सुरू करू आपण, येत आपण इकडे बोलणं चालू ठेवू. आवाज येत आहे का? हॅलो सर, हां चला कमेंट येत आहे, म्हणजे कमेंटचं सेक्शन आपलं चालू आहे. आवाज येत आहे का एकदा सांगून द्या. आवाज येत आहे सर, हां चला ठीक आहे, झालं कन्फर्म. चला पारे बा, या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे की महाराष्ट्र हे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना कोणत्या सरकारनं सुरू केली? तर आपल्या पोलीस भरतीचे जेवढे आहे त्याच्यासाठी हा प्रश्न यावर्षी महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र सरकारनं ही योजना सुरू केलेली आहे, ठीक आहे, ओके. मस्त दिसत आहे सर आज तुम्ही, बरं ठीक आहे. चला पहा, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेत काय महत्त्वाच्या दोन चार गोष्टी मी आज क्लासमध्ये सांगितलं. भरपूर विद्यार्थी महिला विचारत होते की काय मेन म्हणजे मुद्दा काय आहे, काय लागणार त्यासाठी, तर तुम्हाला त्याच्याबद्दलच बोलू राहिलो मी की मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही कालच शासनानं जाहीर केलेली आहे. ही योजना महिला बाल कल्याण विभागामार्फत आहे, ठीक आहे. म्हणजे महिला बाल विकास खात्याकडे यायचं सगळं मॅनेजमेंट जेवढं दिलेलं आहे, म्हणजे जेवढ्या अंगणवाडी सेविका वगैरे जेवढ्या त्याच्यामार्फत हे आपल्यापर्यंत पोहोचन, ठीक आहे. आता मेन म्हणजे महाराष्ट्र सरकार राबवून राहिली योजना. महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे की जेवढ्याही महिला आहे सगळ्या महिलांना 1500 रुपये दर महिन्याला सरकार देणार आहे या योजनेमार्फत. 1500 रुपये महिना प्रत्येक मुलीला. आता मुलगी कोणती, तर जिचं वय 21 ते 60 वयोगटात आहे. काय 18 वर्ष पोरीले 1500 रुपये महिना भेटणार नाही आहे, ठीक आहे. म्हणजे 21 ते 60 वयोगटात जिचं वय आहे तिला हे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता 21 ते 60 वयोगटात जेवढ्या पोलीस भरती करणाऱ्या पोरी आहे आपल्या, जेवढ्या स्टुडंट म्हणा की महाराष्ट्रातल्या जेवढ्या पोरी आपल्या चॅनलवर रोज येते, सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येत आहे की 21 ते 60 पारेबा 1500 रुपये महिना काही म्हणजे भरपूर झाला, एखादा क्लास लावतो आपण पोलीस भरतीचा, तिथं 600-1000 रुपये महिना देतो. तर तुम्हाला हा सपोर्ट झालेला आहे. अभ्यास करणाऱ्या पोरी कोणता MPSC UPSC कायचा अभ्यास करत, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असन किंवा शिक्षणही करत असन तरी 1500 रुपये महिना जर सरकार देत असन मुलींना तर भरपूर झाला हा. आणि मुलींना शिक्षण 21 नंतर जर करत असन तर वयाच्या 18, 19, 20 वाल्यांना नाही ह्या योजना काय, 21 ते 60 वयोगटात. चला, हा महत्त्वाचा मुद्दा. आता कागदपत्र तर एकदम छोटेसे आहे, पण आता कंडिशन काय पहा महत्त्वाची म्हणजे विवाहित, ज्या पोरी विवाहित आहे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येते. इथं काय लिहिलं, परितक्त्या. ठीक आहे, विवाहित मुली, परितक्त्या मुली म्हणजे परितक्त्या म्हणजे काय, नवऱ्यांना टाकून दिलेल्या पोरी, म्हणजे ज्याचे नवरे मेले अशी नाही. परितक्त्या म्हणजे नवऱ्यांना टाकून दिलेल्या किंवा भांडणं झालेल्या वेगळ्या राहत असन त्याला म्हणते परितक्त्या. ठीक आहे. नंतर विधवा, विधवा माहीत आहे सर्वांना, विधवा कायले म्हणते. आणि ह्या अशा सर्व महिला यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कमेंट मुलं टाकत आहेत त्यांचा नंतर उत्तर देतो मी. पहा, पहिले पाहून घ्या मुद्दा काय, 2.5 लाखपेक्षा जास्त उत्पन्न नसावे, म्हणजे 2.5 लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे प्रत्येकाचं, म्हणजे तुमच्या घरातल्या प्रमुख व्यक्तीचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता 2.5 लाख असेल तर मग 2.5 लाख असेल तर चालते, पण 2.5 लाखापेक्षा जास्त नाही पाहिजे. आणखी महत्त्वाचा चौथा पॉईंट काय, राशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव पाहिजे. पहिली गोष्ट तर राशन कार्ड पाहिजे, ठीक आहे. आणि जर राशन कार्ड असलं तर ज्या महिलेचं तुम्हाला समजा लाभ हे योजनेचा फायदा घ्यायचा आहे तर त्या महिलेचं नाव त्या राशन कार्डमध्ये पाहिजे, महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. त्या महिलेचं त्या राशन कार्डमध्ये नाव असलं पाहिजे, ठीक आहे. नसलं तर टाकून द्या आता टाईमावर. ही योजना आत्ताच चालू होणार आहे, जुलै ह्याच महिन्यापासून चालू होणार आहे, जुलैपासून. आता आणखी महत्त्वाची पाचवी गोष्ट म्हणजे बँकेत खातं पाहिजे रे बा, त्या महिलेच्या नावाचं स्वतःचं, नवऱ्याचं नाही, बाबाचं, आईचं नाही, त्या बँकेत त्याच महिलेच्या नावाचं खातं पाहिजे, ठीक आहे. आणि राशन कार्डमध्ये तिचं नाव पाहिजे, राशन कार्डमध्ये तिचं नाव पाहिजे. आता राशन कार्डमध्ये नाव, लग्न झालेल्या पोरीचे राशन कार्डमध्ये नाव द्यायलाच वेळ लागते, म्हणजे जे आत्ता आता लग्न झालेल्या पोरी आहे त्याचं राशन कार्डमध्ये नाव जायलाच वेळ लागते, म्हणजे अशा मुली शक्यतो याचा फायदा भेटणार नाही त्याला. म्हणजे आता समजा गडबडीत, म्हणजे गडबड आहे एक प्रकारची. आता समजा माझं लग्न झालं, 2 महिने झाले, आता बायकोचं नाव राशन कार्डमध्ये नाही आहे सध्या, तर पहिले काय करावं लागेल, राशन कार्डमध्ये नाव टाकावं लागते, राशन कार्डमध्ये नाव टाकावं लागते, तेव्हा ते 1500 रुपये महिना भेटते, ठीक आहे. आणि ज्या महिलेचं राशन कार्डमध्ये नाव आहे त्यालाच ही योजनेचा फायदा भेटणार आहे, हे महत्त्वाचं. आता काही जणांना धक्का लागला की अरे राशन कार्डमध्ये नाव नाही, मग ठीक आहे, मग आईच्या काही टेन्शन नाही आहे. सध्या आईच्या किंवा बाबाच्या घरी तुम्ही जे आहे त्या नावानं होऊ शकते योजना, योजनेचा फायदा घेऊ शकता, ठीक आहे, त्याच राशन कार्डवर. आता हे होते 5 मुद्दे, 1500 रुपये महिना भेटणारा, वयात 21 ते 60, एवढं माहीत पडलं. आता कागदपत्र पारे बा, यूट्यूबवर तुम्ही जाता कागदपत्र भरपूर टाइमपास करते, म्हणजे व्हिडिओ मोठे मोठे असते. मी डायरेक्ट सांगतो तुम्हाला कागदपत्र पहा. उत्पन्नाचा दाखला लागते, 2025पर्यंतचा, एका वर्षाचा चालते, 3 वर्षाचा चालते, उत्पन्नाचा दाखला. ठीक आहे. नंतर जन्माचा दाखला किंवा TC, जन्माचा दाखला किंवा TC, दोनपैकी काहीची पण एखादी झेरॉक्स. आणि इथं पहा, इथं डो लिहिलेलं आहे मी, ह्या डोमेसियल, डोमेसियल महत्त्वाचा आहे. आता तुमच्याजवळ TC नसन, जन्माचा दाखला नसन किंवा डोमेसियल. डोमेसियल म्हणजे काय? तर डोमेसियल म्हणजे आदिवास प्रमाणपत्र. म्हणजे महाराष्ट्राचे तुम्ही आदिवास म्हणजे प्रमाणपत्र तुम्ही आहे बा इथचेच महाराष्ट्राचे, त्याला म्हणते डोमेसियल. आता भरपूर विद्यार्थी विचारतात, सर हे डोमेसियल किती वेळा काढा लागते किंवा याची डेट जाते काय? तर पारे बा, डोमेसियल हे परमनंट असते, एक वेळा काढलं तुम्ही की डबल काढायची गरज नसते त्याची. पण आता नॉन क्रिमिनलची एक अपडेट आलेली आहे. नॉन क्रिमिनल मात्र तुम्हाला आता दर रिन्यू करताना तर पुन्हा प्रोसिजर करावं लागते, काढावं लागते. नॉन क्रिमिनल रिन्यू होत नाही आता. नंतर पहा, रॅशन कार्ड, रॅशन कार्डची एक झेरॉक्स पाहिजे. पहिली गोष्ट तर राशन कार्डमध्ये तिचं नाव पाहिजे त्या महिलेचं, राशन कार्ड. नंतर आधार कार्ड, आधार कार्ड तर आवश्यक आहेच, आधार कार्ड तर पाहिजेच. आणि बँकेत त्या महिलेचं काय पाहिजे? पासबुक. त्या महिलेच्या नावानं बँकेत पासबुक पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा, बँकेत काय पाहिजे? पासबुक पाहिजे. आता याच्यापेक्षा काही इतर म्हणजे आणखी काही विशेष नाही आहे. तुम्हाला सरळ सरळ तुम्हाला काहीच नाही करावं लागत. एक ॲप आहे तो नारी शक्ती, नारी शक्ती असा कोणता तरी ॲप आहे, त्या ॲपवर हे सगळं कार्य चालणार आहे. तुम्हाला त्या ॲपचं काही करावं लागत नाही. जे अंगणवाडी सेविका किंवा आशा वर्कर किंवा ज्या अदर आहे मदतनीस वगैरे, त्यांना हे काम त्या ॲपवर करावं लागणार आहे. प्ले स्टोअरवर तो ॲप भेटणार आहे, महिला शक्ती, हा महिला शक्तीचा ॲप आहे तो, नारी शक्ती, सॉरी नारी शक्ती. त्या ॲपवर त्याला ते पूर्ण कारभार सांभाळा लागणार आहे. तो आला तर मग आता ते शक्यतो ते काय कारण सर्व जेवढे परिचित आहे त्याचं आपापल्या नगरात सर्वे करण किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना गेली पाहिजे. त्यासाठी सर्व महिलांना महिला बालविकास अधिकारी म्हणजे जेवढे आहे महिला बालविकास विभाग, त्या विभागाअंतर्गत जेवढ्या महिलांना हे सांगण्यात आलेलं आहे की बा आता तुम्ही लोकांपर्यंत पोचा आणि या योजनेचा लाभ त्याला द्या. आता काहून ही योजना कोण राबवली रे बा महाराष्ट्र सरकारनं? आता आहे विधानसभेची निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका आहे आणि खुश करावंच लागेल जनतेले, कारण की एक तर पोलीस भरतीचं आता काय झालं, भरपूर मोठं नुकसान, पावसात भरती, आणि लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली सरकारनं, कारण की खुश तर करावं लागेल कोणाले, कुठं नाराज झाले कोणी तर कुठं खुश करावं लागेल ना. कारण की यावेळेस काय होय, सरकारला यावेळेस हे थोडंसं भरपूर धोका आहे, सरकार पडू शकते, परंतु आता अशा योजना राबवून होऊ शकते महिलांना खुश करण्याचा प्रयत्न किंवा त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, मग ह्या योजनेचा लाभ शक्यतो आपल्या बहीण, आपली आई किंवा आपल्या ज्या कोणत्या परिचयातल्या जेवढ्या महिला आहे त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. काही मोठी गोष्ट नाही आहे. राशन कार्ड सगळ्याजवळच असते, जन्माचा दाखला TC घरात पडलेलीच असते, उत्पन्नाचा दाखलाच काढावा लागते फक्त. उत्पन्नाचा दाखला काढताना आपल्या घर टॅक्स भरलेला असलं पाहिजे, घर टॅक्स की जायचं आपल्या आता समजा बडनेरा, बडनेरात ऑफिस, तिथे जायचं, घर टॅक्स भरलेलं दाखवायचं, उत्पन्नाचा दाखला मागा. उत्पन्नाचा दाखला काढल्यानंतर रॅशन कार्ड झेरॉक्स आपल्या घरीच राहते, नाव असलंच पाहिजे त्याच्यात राशन कार्डमध्ये. आणि एखादा बँकेत अकाउंट नसेल तर बँकेत अकाउंट खोलून घ्या तुमच्या नावानं स्वतःचं. आणि कोण फायदा घेऊ शकते हे तर आता सांगतो तुम्हाला. 21 ते 60 वय जर असेल तुमचं, 1500 रुपये महिना भेटू राहिला, मजाक नाही आहे. 500-600 रुपये महिन्यात एखादा क्लासही लावला तरी 1000 रुपये खर्च पाण्याला भेटते तुम्हाला. ठीक आहे. राशन कार्डमध्ये नाव असणं आवश्यक आहे. बँकेत एक खातं, आता सांगितलं, बँकेत एक खातं पाहिजे. ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. मुलांच्या कमेंट वगैरे पाहून घेऊ आपण काय म्हणते. ओ मेरी जान पप्पू. <laughs> बरं, नंतर म्हणते आवाज येत आहे, आवाज येत आहे, आवाज. बरं, ठीक आहे. चला पहा रे बा, ज्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणखी, तोपर्यंत या व्हिडिओ इथे थांबू. धन्यवाद मित्रांनो, चला भेटू.